मित्रांनो, फार आनंदात धामोरीतील सर्व शेतकरी बांधव आहेत. आज गेल्या दहा ते बारा वर्षानंतर पहिल्यांदाच या धामोरीच्या नागझरी नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात असं या ठिकाणी पाणी आलेलं आहे. दोन्ही थड्याला पाणी वाहत असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचे तरुण युवक पाण्याचा आनंद घेत आहेत. धामोरी गेल्या दहा ते बारा वर्षापासून दुष्काळाचे भोग भोगत होती, पण शेवटी निसर्गाने आणि देवाने त्या ठिकाणी धामोरीची तहान भागवली आणि नागझरी नदी गेल्या अनेक वर्षापासून तहान दिली होती, तिचं आज पोट भरलेलं आहे. दोन्ही थड्याला लागलेलं पाणी आणि हा तरुणांचा उत्साह तुम्ही बघू शकता. चिल्ल्या पिल्ल्यांसहित फार म्हाताऱ्या माणसापर्यंत या ठिकाणी सगळेजण लोक येऊन हे पाणी आणि या पाण्याचा आनंद घेत आहेत. धामोरी खरंच हायटेक होईल का हा प्रश्न अनेकांसमोर आहे, पण धामोरी समृद्ध होईल हे नक्की आज या जलाशयाने आपल्याला दाखवून दिलं आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला पाऊस, टेंभापुरी धरण शंभर टक्के भरलं आणि धामोरीला आलेला हा पहिला पूर म्हणता येईल. याच्यानंतर अजूनही मोठ्या प्रमाणात नक्षत्र बाकी आहे आणि आम्ही देवाला प्रार्थना करतो की धामोरीमध्ये पूर येऊ दे आणि धामोरीची जमिनीची तहान भागू दे, सर्वांना सुरक्षित आणि समृद्ध होऊ दे, एवढी देवाकडे प्रार्थना करतो.